एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत,माहुरच्या रेणुका मातेला शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी महाआरती करून घातले साकडं. महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण यावर चर्चा सुरू असताना साडेतीन शक्तीपीठांपैकी एक पूर्णपीठ असलेल्या माहूर गडावर एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी रेणुका मातेची महाआरती करून पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत असे साकडं घातलं आहे. यावेळी माहूर किनवट विधानसभा मतदारसंघातील शिंदे सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबे उधळल्या ज्योत, आंबे उधळल्या ज्योती सदानंदीचा दयोस्तु दयोस्तु दयोस्त. अंबा माता की जय. रंगराव मैनावत भवानी पावे मजरवा देशमुख तानाजी करणी राय निरंतर काशी राम रेणुका मोती एक एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी पुरावीसी म्हणून प्रार्थना अंबेची पावे मदनी नाशी काशी रामची आई महिमा बाला मंगला श्यामा सीता सावित्री श्री उमा ही दामती हे माते इकडे सगळ्यांना वाटून दक्षिण घेऊन टाका. रेणुका माता.
शिंदे साहेबांचा शिवसेना.